नमस्कार विद्यार्थ्यांनो, थोडं आभार नियमन करूया या धड्यातील आपल्याला हा स्वाध्याय सोडवायचा आहे. आता या स्वाध्यायामधील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये दिलंय. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापट हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सो सगळ्यात पहिला जो आपला प्रश्न आहे तो आहे, काय घडते ते पाठाच्या आधारे लिहून वाक्य पूर्ण करा. तर आता इथे प्रश्न आणि उत्तर या स्वरूपात आपण लिहिले. आदर मनात तुडुंब भरून असल्यास तो कृतीत सहजासहजी उतरतो, अशा प्रकारे पूर्ण वाक्य लिहायचंय. दुसरा जो प्रश्न आपल्याला आहे तो आपण पाठातलं वाक्य जसं तसं घेतलंय. खूप जवळच्या गहिऱ्या नात्यात शब्दांनी आभार मानल्यास उभयपक्षी अवघडलेपणा येतो, गहिरेपणा उणावून नुसती औपचारिकता उरते, अशा स्वरूपात मी उत्तर लिहायचंय. पुढचा आहे प्रश्न, मित्रमैत्रिणींनी आभार मानल्यास आपल्या पाठीत एक सणसणीत असा धपाटा मिळतो आणि जादा आगाऊपणा केल्यास तर याद राख अशी धमकी सुद्धा मिळते. पुढचा प्रश्न आहे, लेखकांच्या मते आभार नियमन केल्यास काही सुधारणा करता आली तर बघू, अशा प्रकारे वाक्य पूर्ण करायचंय आणि उत्तर लिहिताना अंडरलाईन कायम करा जे उत्तर आहे त्यांना. पाठातील उदाहरणे शोधा, शब्दांशिवाय मानलेले आभार आणि स्पर्शाने आणि कटाक्षाने मानलेले आधार आभार इथे आपल्याला लिहायचंय. तर आपण बघा, स्पर्शाने ऑपरेशनच्या गुंगीतून नुकताच बाहेर आलेला रुग्ण डॉक्टरांचा हात घट्ट धरतो, तो स्पर्शात आभार मानतो. आणि कटाक्षाने म्हणजे बघून दृष्टीने आपल्या आजारपणात खूप मदत करणाऱ्या मित्रमैत्रिणीकडे कृतज्ञतेने टाकलेला कटाक्ष, ही दोन्ही उदाहरणं आपल्याला शब्दांशिवाय मांडलेले आभार हे दर्शवतात. आता चूक की बरोबर ते आपण इथे ओळखायचं आहे. पहिलं सर्वात पहिलं वाक्य अ, आभार आणि अभिनंदन या शब्दात माणसं अनेकदा गल्लत करतात, हे बरोबर आहे. आणि आता पुढचा प्रश्न आपण बघतोय, भारतीय संस्कृतीत भावनांचे प्रदर्शन करणे आदर्श मानले जाते, हे पूर्णतः चूक आहे. आपल्याकडे तर भावनांचं प्रदर्शन केलंच जातं. पुढे, मनात आदर असेल तर कृतीत दिसतोय, अगदी बरोबर आहे, कारण ज्याही व्यक्तीविषयी आपल्याला आदर वाटतो तो आपला तो चेहऱ्यावर दिसतोच दिसतो. आभार मानण्याचा अतिरेक चांगला नव्हे, ते हे बरोबर आहे, कारण लेखिकेंचे हे मत आहे आणि या धड्यात ते मांडलेलं आहे म्हणून. कारण या आकाशवाणीवरील आभार प्रदर्शनाची कारणे, आता ती काय आहे बघू आपण आता एक एक कारण. सर्वात पहिलं कारण आहे गाणे कळवले म्हणून आभार, हवे ते गाणे ऐकवले म्हणून आभार, पत्राची दखल घेतली म्हणून आभार आणि आभाराचे पत्र पाठवले म्हणून आभार. पाठातील विनोद निर्माण करणारी वाक्य शोधायची तर का, तर साधारण आठ वाक्य, साधं घोटभर पेय दिलं तरी हातभर thank you म्हणतात. Thank you म्हणता येणं हा सुसंस्कृतपणाचा कडेलोट आहे असं काही काय वाटून गेलं. तू कसली ग माझी thank you, मीच तुझी thank you, त्याला thank you दिलीस का पण, तुला कितीही thank you केलं तरी कमीच.
आभार न मानण्याचा मॅनरलेसपणा त्याच्या खाती रुजू होणार नव्हता. जन्मल्या जन्मल्या आई बापाचे आभार मानणारे कार्ड आणि वर गेल्यावर खालून यायच्या वेळी आपल्याला नीट वर पोहोचवणाऱ्यांचा आभार कार्ड अजून माझ्या पाहण्यात आले नाही. Thanks for marrying हो, लग्न केल्याबद्दल मनपूर्वक आभार. तर ही काही वाक्य, गंमतचे वाक्य आपण पाठ्यपुस्तकातून शोधून लिहिली. आता खाली दिलेल्या शब्दांसाठी मराठी भाषेतील शब्द लिहायचे. मित्रांनो, हे शब्द तुम्हाला हमखास परीक्षेत येतात, त्यामुळे जरा लक्षपूर्वक बघा. कॅप्शन, तर कॅप्शन साठी काय म्हणणार आपण, जरा विचार करता का? तर कॅप्शन साठी शब्द ना घोषवाक्य. टेन्शन म्हणजे ताण, आर्किटेक्ट म्हणजे वास्तुविशारद, ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया. आता पुढचा प्रश्न असा आहे की खाली दिलेल्या शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ. सुसंस्कृतपणाचा कडेलोट म्हणजे सभ्यता किंवा सुसंस्कृत वागणूक इतकी अतिरेक होणं की त्यातून कृत्रिमता किंवा खोटेपणा दिसून येतो. म्हणजे आपल्याला काही ते खरं वाटत नाही वागणं त्यांचं, असं वाटतं की ते नाटकी वागतात. घाऊक आभार म्हणजे काय? एकत्रितपणे सरसकट किंवा मोठ्या प्रमाणावर आभार व्यक्त करणे, ज्यामध्ये व्यक्तिशः कोणाला लक्ष नाही तर सर्वांनाच धन्यवाद दिले जातात. कारण खूप गर्दी असेल, खूप लोक असेल तर काही सगळ्यांचं नाव घेऊन आभार मानता येत नाही म्हणून. आता स्वमताचा प्रश्न बघा. आभार मानणे या शिष्टाचाराविषयी तुमचं मत लिहा. मी माझं मत लिहिलंय. आभार मानणे हा शिष्टाचार व्यक्तीच्या सुसंस्कृतीचे आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहे. आभार मानणे मला अत्यंत योग्य वाटते, कारण यामुळे आपल्याला मिळालेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करता येते. परंतु पाठातील लेखिकेने सांगितल्याप्रमाणे आभाराचा अतिरेक होऊ नये. प्रत्येक नात्यात आभार व्यक्त करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्या पद्धतींचा योग्य वापर करणे महत्वाचे आहे. आता उदाहरणार्थ बघा, आपण स्पर्श, शब्द किंवा डोळ्यातूनही आपल्या भावना व्यक्त करू शकतो. किंवा औपचारिकतेसाठी आभार मानणे टाळले पाहिजे, कारण त्यात खरी भावना हरपते. आभार मानण्याची ही कृती नात्यांच्या जडणघडणीसाठी अत्यंत महत्वाची असून त्यामुळे परस्पर स्नेह अधिक दृढ होतो. आता पाठाच्या शीर्षकातून तुम्हाला समजलेला विनोद तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आता पाठाचं शीर्षक आभार नियमन आहे. आता हा शब्दप्रयोग भार नियमन या शब्दाशी जोडलेला गेला आहे. भार नियमन म्हणजे काय? जो विजेच्या काटकसरीसाठी वापरला जातो. लोक आभार व्यक्त करताना शब्दांचा अतिरेक करतात, जसे की वारंवार आभार, सॉरी म्हणणे, त्यामुळे ज्याचा उथळपणा जाणवतो. या अतिरेकावर लेखिकेने उपहासात्मक टीका करत आभार नियमन हा विनोदी शब्दप्रयोग त्याग केला आहे, तयार केला आहे. आभार नियमन हा शब्द वापरून लेखिकेने विनोदी पद्धतीने असे सुचवले आहे की लोकांनी आभार व्यक्त करताना अतिरेक टाळावा. आता भाषा अभ्यास हा फार महत्वाचा भाग आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला या मात्रा दिंडी आणि आर्या ही अक्षरगणवृत्त आहे, याची उदाहरणं परीक्षेला येतात. तर मग हमखास हे पाठ करा आणि परीक्षेला याची उत्तर लिहा.
आता इथे आपला व्हिडिओ संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.